श्री स्वामी समर्थ. आज शुक्रवार 5 एप्रिल 2024, फाल्गुन कृष्ण एकादशी. चंद्राचं भ्रमण मकर राशीच्या धनिष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार आणि मान सन्मान देणारं ठरेल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज तुमच्या कार्यशैलीचा दबदबा वाढेल. व्यवसायाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये भाग्यवृद्धिकारक ग्रहमान देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहे. नोकरदार मंडळींसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूलता दर्शवतं. वरिष्ठांची मर्जी तुमच्यावर राहील. बढती, बदली किंवा पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुमचं मतप्रदर्शन तुम्ही करू नये. महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. वैद्यकीय, शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. कर्करास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण व्यावसायिक आणि कौटुंबिक पातळीवर तुम्हाला सौख्य देणार आहे. सौख्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कुटुंबातील सदस्यांच्या अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. आज तुम्हाला दगदगीचे प्रवास घडण्याची शक्यता आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही मतप्रदर्शन करू नये. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना विशेष दक्षता बाळगावी. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही प्रयत्न करावेत. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कौटुंबिक सौख्य, व्यावसायिक स्थिरता, सामाजिक प्रतिष्ठा या सर्व बाबतीत तुम्हाला आज ग्रहांची साथ लाभेल. एकंदरीतच आजचं ग्रहमान तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. त्यामुळे आज महत्त्वाच्या विषयांचा पाठपुरावा करावा. जुनी येणी वसूल करण्यासाठी प्रयत्न करावेत. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं योजना आखाव्यात. या योजनांची अंमलबजावणी करणं, पाठपुरावा करणं किंवा आखणी करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान तुम्हाला अनुकूलता दर्शवते आहे. आज केलेलं नियोजन हे तुम्हाला दूरगामी लाभ देणारं ठरू शकतं. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला उद्युक्त करणार आहे. तुमच्या कार्यशैलीचं आज सर्वांकडून कौतुक होईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. जुनी येणी वसूल करण्यासाठी आज तुम्ही पुढाकारानं प्रयत्न करावेत. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक योजना राबवण्यासाठी आज ग्रहांची साथ तुम्हाला लाभेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. त्या नोकरदार मंडळींना आज अंतर्गत स्पर्धेला सामोरं जावं लागेल. आज हितशत्रूंच्या कारवाया वाढण्याची शक्यता आहे. आज तुम्हाला सावधपणे निर्णय घेणं गरजेचं आहे. प्रसंग, परिस्थिती आणि व्यक्तींचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही मतप्रदर्शन करू नये. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा पाठपुरावा आज तुम्हाला करता येईल. आजचं ग्रहमान हे तुम्हाला आर्थिक दृष्टीनं स्थिरता देणारं ठरू शकतं. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज पाठपुरावा करावा. वाहन, वास्तू सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीची तीव्रता कमी करणारं आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. नवीन योजना राबवत असताना तुम्हाला सर्वांचं सहकार्यही प्राप्त होईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज तुम्ही विशेष दक्षता बाळगावी. आज वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी कुठल्याही प्रकारचा मतभेद तुम्ही करू नये. आर्थिक स्थिरता लाभण्यासाठी आज तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. आज खर्चाच्या प्रमाणात अनपेक्षितपणे वाढ होईल. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं धनिष्ठा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये प्रवास घडवणार आहे. या प्रवासामध्ये तुम्हाला व्यावसायिक हितसंबंध दृढ करता येतील. या नवीन हितसंबंधांचा तुम्हाला दूरगामी लाभ होण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिरता, कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.